राघव आणि उमाई या दोन पात्रांबद्दल तुमचं मत?
<laughs> काय बोलू? काय बोलू आता, ती नाही इथे. <laughs> माहित नाही, असे प्रश्न कोण विचारतो? हा. ए यार, मला बोलता येत नाही, थांब जरा. नमस्कार, मी वैशाली राहुल भोसले. Sara Kahi TichyaSathi ह्या झी मराठीवरच्या मालिकेमध्ये मंजू ही भूमिका साकारते. Marathi Chitrasrushti मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत.
मॅम, सध्या आपली जी सिरियल सुरू आहे Sara Kahi TichyaSathi, यामध्ये एक धम्माल ट्विस्ट आता आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे, तर त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
हा, Sara Kahi TichyaSathi ही मालिकाच मुळात अनेक ट्विस्ट आणि टर्न्सने भरलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही सगळे खूप प्रेम देता या मालिकेला आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट आताच होता, तो म्हणजे मालिका आमची 6:30वर गेली होती. हा मोठा ट्विस्ट होता आणि चारू आल्यामुळे तुम्ही बघताय एक एक वेगवेगळ्या घडामोडी घडतच चालल्या आहेत. सो आता चारूला घेऊनच एक मोठी बातमी आम्ही रिव्हील करतोय आमच्या सिरियलमध्ये. सो तो ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चारू, श्रीनू आणि ओवी यांच्या आयुष्यात काय घडतंय चारू आल्यामुळे, तर तो एक टर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे सिरियलमध्ये. बघूया, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला ते पाहायला जास्त आवडेल आणि मला नक्कीच खात्री आहे, तुमच्या एवढ्या सगळ्या कमेंट्स आम्ही ऐकल्या आहेत, वाचल्या आहेत, त्यातून आम्हाला कळतं की ही आताची जी बातमी किंवा आताचा जो टर्न आला आहे सिरियलमधला, तो टर्न तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही खूप अप्रिशिएट करा. तुम्ही आमच्या या मालिकेतला चारूबद्दलचा जो ट्विस्ट आलाय तो खूप लोकांना आवडला आहे, अर्थात नकारार्थी आवडला आहे. सो ह्याच चारूच्या ट्विस्टवर एक आणखीन धमाल काहीतरी घडणार आहे जो तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि तुम्ही तो एक्सेप्ट कराल. आता चारू राहणार आहे की जाणार आहे, की चारू आणखी नवीन काय घेऊन येणार आहे, हे तुम्हाला लवकरच येणाऱ्या एपिसोड्समध्ये पाहायला मिळेल. पाहत राहा Sara Kahi TichyaSathi.
ठीक आहे. कोणत्याही नवीन पात्राची आपण भूमिका साकारतो तर त्यासोबत आत्मसात करतो त्याची भाषा, तर या सिरियल दरम्यान तुम्ही कोणती भाषा यावेळी साकारली आणि त्यासाठी कशा प्रकारची मेहनत घेत आहात?
बरं, आमची Sara Kahi TichyaSathi ही मालिका कोकणातली आहे, त्यामुळे बरेचशी कोकणातली असल्यामुळे बरेच जण मालवणी बोलतो आणि सुदैवाने मला ते माझ्या वाटेला आलेलं नाहीये.
सिरियल.
मला मराठीच, कारण मी रत्नागिरीची आहे असं दाखवलं गेल्यामुळे मला मालवणी बोलावं लागलं नाही. त्यामुळे मी बोलत नाही मालवणी, पण आमचे बरेचसे कलाकार आहेत जे नव्याने पहिल्यांदा मालवणी बोलतात. सो त्यांचा प्रयत्न मी अगदी डे वनपासून म्हणजे आमच्या वर्कशॉपपासून पाहते, त्यांनी घेतलेले प्रयत्न, त्यांनी घेतलेले एफर्ट्स ते हळूहळू तुम्हाला दिसतातच आहेत. त्यामुळे बरेचसे पात्र आमचे मालवणी नाही आहेत, पण ते मालवणी बोलतात. मी पर्सनली नाही केली काही मेहनत त्या वाक्यांवरती, त्या शब्दांवरती, कारण बघायला गेलं तर भाषा खरंच अवघड आहे, त्यामुळे माझ्या वाट्याला ती आलेली नाहीये, पण मी एन्जॉय करते.
सेटवरील पुरुष प्रधान मंडळींचं असं म्हणणं आहे की आमची स्त्री शक्ती ही खूप स्ट्रॉंग आहे, भांडणं करत नाही आणि खूप गप एकमेकांशी कॉर्डिनेट अगदी उत्तम प्रकारे करते, तर त्याबद्दल काय सांगा?
हां, करेक्ट. अगदी हा एवढा महत्वाचा आणि इतका इंटरेस्टिंग विषय आहे ना, कारण आम्ही सगळ्याच जणी सगळीकडे कामं करून आलो आणि सगळ्यांकडे खूप छान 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 असे अनुभव पाठीशी होते. पण ॲक्च्युली हे अशी आमचा हा सेटच असा आहे ना, आम्ही सगळ्या जणी, आम्ही 8 जणी आहोत, आम्ही 8 जणी एकत्र असतो. आमच्याकडे 2 ग्रुप आहेत खरं तर. जनरली कसं होतं की 2 बायका 4 पुरुष, 2 बायका 3 बायका 4 पुरुष असे ग्रुप असतात. आमच्याकडे एक बायकांचा ग्रुप, मुली आणि एका साईडला मुलं, असे आमचे 2 ग्रुप असतात. अर्थात भांडणासाठी नाही, पण आम्ही असे एक सगळ्याजण एकत्र असतो, सगळ्या एकमेकींच्या आवडीनिवडी जपतात. आणि आम्ही फक्त मेकअप रूममध्येच नाही, अदरवाईज सीनमध्ये सुद्धा सगळ्याजण एकमेकींना इतकं कोऑपरेट करतात. म्हणजे सीनमध्ये एखादीचं वाक्य जर असंच असणार आहे तर त्याच्यावर तू असं कर, किंवा तुझी भाषा जरा इथे जर शब्द हा चुकतोय हा असा कर, अशा छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या एकमेकींना हेल्पच करत असतात. म्हणजे आमच्यामध्ये स्पर्धा नाही असं नाही, स्पर्धा आहेच ऑफकोर्स प्रत्येकीमध्ये, पण ती ही एवढी हेल्दी स्पर्धा म्हणजे मला वाटतं माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा या सेटवर पाहिली असेल. आणि मी म्हणण्यापेक्षा आमच्या सेटवरचं जर पुरुष मंडळीच असं म्हणतात, मग ह्यापेक्षा मोठं काय असू शकतं.
सेटवरील सर्वात जास्त विनोदी आणि खोडकर व्यक्ती कोण?
अरे बापरे, हा प्रश्न मलाच विचारलाय. तसं तर ऍक्च्युली म्हणजे खरं तर कोणाला बिलीव्ह होणार नाही, पण खुशबू एवढी डॅम्बिस आहे ना, तिच्या भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नका, खूप डॅम्बिस आहे ते. हे कोणी आतापर्यंत बोललं नसेल, पण हे मी बोलते आणि सगळेजण मान्य करतील. गपचूप काहीतरी ते असं काहीतरी करणार ना की आपण म्हणजे चाटच पडणार, अरे हे खुशबू बोलली, अशीच आहे ती डॅम्बिस. आणि अदरवाईज जगजाहीर असलेले शशिकांत केरकर, संदेश उपशाम हे तर असतातच खोड्या करणारे. सो हे महत्वाचे दोघे जण. आणि ज्यांना माहित नसलेली खुशबू खूप मस्ती करते.
सेटवर सर्वात लवकर येऊन सर्वात उशिरा जाणाऱ्या व्यक्तीबद्दल काही दोन शब्द.
<laughs> ओके, तर आमच्याकडे असं पण असतं, लोक वेळेवर पण येतात. हे मी ते बघते या सेटवरती. निशी म्हणजे दक्षता जोईल, ती वेळेच्या 15 मिनिटं 20 मिनिटं आधी असते. ती राहते खारला, ती तिथून जेटीने वगैरे प्रवास करते, ट्रेन असेल, रिक्षा असेल, जेटी असेल, एवढं सगळं करून ती वेळेच्या आधी असते आणि सगळ्यात शेवटी जाते. पण त्या मुलीचं मला इतकं कौतुक करावंसं वाटतं ना, कधी तिची कधीच तक्रार नसते कुठल्याच गोष्टीसाठी. त्या प्रवासामध्ये पण ती तेवढ्याच चेअरफुली सगळ्या गोष्टी करत असते. आल्यावर काम पण तिला खूप असतं, पण कमाल आहे म्हणजे तिची एनर्जी आणि तिचं जे डेडिकेशन आहे कामाला घेऊन ना, ते खूपच कमाल आहे. त्यामुळे निशीचं मला खरंच कौतुक वाटतं खूप.
तुम्हाला टीव्ही स्क्रीनवर पाहून फॅमिली आणि फ्रेंड्सच्या पहिल्या रिॲक्शन काय होत्या याचा एक एखादा किस्सा.
<laughs> हा, आणि ही अगदीच पहिली नाही आहे सिरियल माझी, पण ही सिरियल करत असताना सुरुवातीला मी अशी खूप मवाळ आणि मवाळ नव्हतेच, सुरुवातीपासून मी खूप अशी छान गोंधळलेली, थोडीशी बिचारी, गरीब वगैरे असं होतं मंजूचं कॅरेक्टर. आणि आता हळूहळू हळूहळू मी लालीशी भांडायला लागले खूप. आम्ही अगदी अद्वा तद्व भांडतो, आम्ही अद्वा तद्व बोलतो एकमेकांना, नळावरची भांडणं असतात तशी भांडतो. तर माझे पप्पा माझ्या आईला विचारतात, अगं ही वैशू असं कधीपासून वागायला लागली? माझं वैशाली मला वैशू म्हणतात घरी, ही कधीपासून अशी भांडायला लागली? माझ्या आई त्याच्यावर काय म्हणाली असेल माहिती, ती तशीच आहे, तुम्हाला माहित नव्हतं का? <laughs> तर ही सगळ्यात वर्स्ट रिॲक्शन होते की नाही, पण मी मुळात अशी नाहीये, मी खूप साधी भोळी सज्जन सोजवळ आहे. <laughs>
तुमच्या घरच्यांना मालिकेमधील सर्वात जास्त कोणता कॅरेक्टर आवडतो?
आमच्या मालिकेमध्ये माझ्या भावाला कांता खूप आवडतात, कारण त्यांचं ते सुंदरामधलं ते जे कॅरेक्टर होतं त्याच्यामुळे संदेश दादावर त्याचं खूप प्रेम आहे. त्याला संदेश दादाचं कॅरेक्टर खूप आवडतं. कांता दादा ते किती पण सिरियस बोलत असले ना कांता दादा, म्हणजे मला अलीच्या मिस्टरांचं जे काम करते ते त्याला हसूच येतं त्यांच्याकडे बघून की अरे नाही हे कॉमेडीच आहे. त्याचं ते कांता हे सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर आहे. आणि माझी भाची आहे छोटी शारू, तिला 3 वर्षांची आहे, तिला श्रीनू, नीरज, निशी आणि ओवी हे चौघे जण खूप आवडतात.
रोजची धावपळ सांभाळत आरोग्याची काळजी कशी घेता?
हां, हे थोडंसं अवघड होतं, कारण मी आतापर्यंत जर सिरियल्स केलं होतं ते महिन्याभराचं कॅरेक्टर असेल किंवा वर्षभराचं असेल, तसं इतकं रेग्युलर काम मी केलं नव्हतं. सो इथे करताना करताना जरा अडचणच आली, मग कळत नव्हतं कसं मॅनेज करायच्या गोष्टी. तर एकतर आम्ही सगळ्याच जणी प्रत्येकजण आपापला डबा घेऊन येतो, त्यामुळे होतं काय तर एवढं रेग्युलर काम असल्यामुळे आम्ही सकाळी येतो 8:30ला आणि अगदी 10, 10:30 घरी पॅकअप होतं आमचं, कधी कधी त्याच्यापेक्षाही लेट. सो अशा वेळेस काळजी घेणं थोडंसं अवघड होतं, पण आम्ही करतो की आम्ही सगळ्याच जणी बऱ्याच जणी डाएट फॉलो करत असल्यामुळे प्रत्येक जणांना डाएट फूड आणतच असतं. त्यामुळे आम्ही कोणी बाई लावली आहे, <laughs> कोणी डबे लावले आहेत आणि कोणी आम्ही एकमेकींसाठीच असं डाएटवालं खाणं घेऊन येतो. शक्यतो आम्ही सेटवरचं खाणं अवॉइड करतो, त्यामुळे जेवढं होऊ शकेल तेवढं हेल्दी, म्हणजे त्यात फ्रुट्स असतील, त्यात सॅलड्स असतील, त्याच्यात स्प्राउट्स असतील, असं सगळं खाण्याचा जास्त प्रयत्न करतो, जेणेकरून आम्ही हेल्दी राहू आणि छान एनर्जी आमची सेव्ह राहील.
चीट फूड तर होत असेल ना कधी?
काय चीट फूड?
चीट फूड तर होत असेल ना?
हो, होतंच होतंच, करावंच लागतं आणि नाही टाळता येत, कारण आणि मुळात इथे आल्यानंतर मी जास्त जाड झाले असं मला वाटायला लागलंय, कारण सगळेजण डाएट करणारे नाही आहेत ना, मग कोणीतरी आणलंच खा गं, एवढंसं खा गं, असं करता करता चीट डे असं स्पेशल नसतो. जवळजवळ मला वाटतं आम्ही रोजच चीट करतो. <laughs>
Because तुमचं जे गर्ल्स गँग होतं त्यांचे स्टोरीज वगैरे बघितले होते आम्ही पण आणि खूप ऑडियन्सने वगैरे कुठेतरी फिरायला वगैरे गेले होते आम्ही.
हां हां, हो हो, हां, असं, हां, आमचं ते एक म्हणजे जसं आता सर म्हणाले, अशोक सर म्हणाले तसं आमची मुलींची हे बॉन्ड, आमच्या मुलींचा बॉन्ड खूप छान आहे. तर आम्हाला ना एक 15 एक दिवसातून किंवा महिन्याभरातून एकदा आम्हाला असं आउटिंगला जायचंच असतं. मग कोणाला महिला निशीला पास्ता खूप आवडतो, खुशबूला पनीर चिली खूप आवडतं, सिद्धीला चीज बॉल्स खूप आवडतात. त्यामुळे हे सगळं इथे का, आणि हे आमचं सेट इतका लांब आहे ना, तर इथे कुठलं ना झोमॅटो वगैरे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे इथे काही येत नाही असं फास्ट फूड. म्हणजे ते पण एक बरं आहे की आम्हाला डाएट आमचं मेंटेन करता येतं, कारण इथे काही आउटसाईड डिलिव्हरी होत नाही. सो मग आम्हाला एखाद्या महिन्यात एकदा आम्हाला हे आउटिंग करावंच लागतं. सो त्याच्यासाठी हे सगळं आम्हाला चीट डे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही महिन्यातून एकदा बाहेर जातो असं.
सिरियलच्या ऑफ टाइममध्ये तुम्ही तुमचा टाइम कोणासोबत किंवा कोणत्या गोष्टींमध्ये स्पेंड करता?
<laughs> ज्या सुट्टी असते तेव्हा आम्ही इथून जरी गेलो असतो तरी आमचंच पुन्हा काहीतरी भेटायचं ठरलेलंच असतं. खुशबू माझ्या जवळ राहते, सिद्धी ठाण्याला राहते, तरी सुद्धा बऱ्याचदा आमचं जेव्हा सुट्टी असेल तेव्हा आम्हाला असं एकमेकींच्या घरी जाणं होतं. अदरवाईज घरातली बरीचशी कामं राहिलेली असतात, ती करण्यामध्ये वेळ जातो.
सुट्ट्यांमध्ये कोणत्या प्लेसला जाऊन व्हिजिट करायला तुम्हाला जास्त आवडतं, जिथं जाऊन तुम्हाला नेहमी फ्रेश वाटतं?
मला माझ्या घरीच खूप फ्रेश वाटतं. हे म्हणजे माझ्या मैत्रिणी सुद्धा म्हणतील की आमचं सगळ्यांचं कुठे जायचं नसेल ना तर मग माझ्या घरी. हा सगळ्यांचा म्हणजे फेवरेट डेस्टिनेशन आहे वेळ घालवण्यासाठीचं. मला कुठे जाण्यापेक्षा मला माझ्या घरी राहायला खूप जास्त आवडतं. माझं माझ्या घरावर प्रचंड प्रेम आहे.
लहानपणीची शाळेतली एक गोड आठवण.
खूप माझ्या सगळ्या आठवणी मस्त आहेत. मी खूप मजा केली शाळेमध्ये पण कॉलेजमध्ये पण. पण गोड आठवण कशा संदर्भात सांगायची?
तुम्ही जिंकलेलं पहिलं प्राइज.
पहिलं, अच्छा ओके, हां, एक छान आठवण सांगते शाळेतली. सो पाचवीला असताना मी पाहिलेलं, मी गोरेगावमध्ये अभि गोरेगावकर इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये होते. तर तेव्हा पाहिलेलं आमच्याकडे पारितोषिक वितरण समारंभ आणि खूप मोठं ग्राउंड आहे आमचं, तर सगळी मुलं अशी बसलेली असायची आणि इथे पारितोषिक वितरण समारंभ सगळे मान्यवर इथे बसलेले असायचे. तर मी पाहिलं की काही काही मुलांना ना ते जागेवरनं उठून बक्षीस घेऊन परत आपल्या जागेवर जाऊन बसेपर्यंत ना त्यांच्या नावाची लिस्ट चालूच असायची, चालूच असायची. म्हटलं बापरे, एवढी बक्षिसं मिळाली. तेव्हा मी पाचवीला होते. म्हटलं मला असं कधी मिळेल? आणि माझं मॅनिफेस्टेशनवर खूप जास्त विश्वास आहे. युनिव्हर्सच्या ज्या काही वाईब्स आहे त्याच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे. सो मी पाचवीला असताना ही गोष्ट म्हणली होती आणि मला ती नंतर रिअलाईज झाली. दहावीला असताना मला सर्वोत्कृष्ट कला या विषयात सर्वोत्कृष्ट गुण मिळालेली विद्यार्थिनी म्हणून मी खूप बक्षिसं मिळवली होती. त्यामुळे दहावीला माझ्यासोबत तीच घटना घडली होती जी मला पाचवीला असताना मी मॅनिफेस्ट केली होती, जे मला हवं होतं. मी उठून मी बक्षीस घेऊन पुन्हा माझ्या जागेवर जाऊन बसेपर्यंत माझ्या नावाची लिस्ट चालूच होती आणि खूप प्रचंड अशा टाळ्या आणि त्यात मी अगदी असं स्वप्न पूर्ण झाल्यासारखा तो फील होता. सो ही कमाल आठवण आहे, मी कधीच विसरू शकत नाही.
आपण कलाकार म्हणून जगतो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या कॅरेक्टरचे पात्र किंवा रोल्स अनुभवायला, करायला, साकारायला मिळतात. तर हा लुक तुम्हाला पर्सनली किती आवडला?
हा लुक, हा लुक मला खूप आवडलाय. <laughs> जेव्हा मला ऑडिशन जेव्हा आलं होतं तेव्हा मी साधारण मी येलो आणि ही ना ही पहिल्यापासूनची साडी माझी, ही लुक टेस्टला पण मी हीच साडी नेसली होती, मी अजून वापरते. आणि मी जे ऑडिशन केलं होतं मंजूचं, त्यावेळेला पण मी येलो आणि ग्रीन कलरचीच साडी नेसले होते. आणि माझं माझं मी डेव्हलप केलं होतं कॅरेक्टर, त्याच्यामध्ये पण ती वेणी, कारण आता गावातली तरुण मुलगी काय फार फार तर करणार ना, म्हणून मी त्यातल्या त्यात मी वेणी घातली होती. सो त्यांनी फक्त माझी वेणी, माझ्या केसांची छोटीशी वेणी होती, त्यांनी फक्त आता ही मला मोठी वेणी दिली आहे. सो मी हे तयार केलं होतं कॅरेक्टर आणि त्यांनी ते कॅरी केलं, ह्यातच मला आनंद होता की चला हे छान आहे आणि मला मजा येते, मला खूप आवडते. मला मुळातच मला मंजू खूप आवडते आणि हे अटायर मलाच नाही, मला खूप कॉम्प्लिमेंट्स येतात की मंजू खूप छान दिसतेस तू, तुला हा लुक खूप छान वाटतो. आता आमच्याकडे एक नवीन आर्टिस्ट आलेत सुद्धा, ती सुद्धा मला हेच म्हणाली की तुझं हे कॅरेक्टर खूप, तुझा हा लुक खूप मस्त वाटतो स्क्रीनवर. मला खूप आवडते मंजू करायला आणि नेसायला सुद्धा ही साडी.
कॉर्पोरेट, सोशल आणि एंटरटेनमेंटमध्ये काम करणाऱ्या स्त्रियांचे प्रश्न कोणते आणि त्यांनी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
कॉर्पोरेट,
कॉर्पोरेट, सोशल आणि एंटरटेनमेंट.
हां, कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे महिलांनी? मुळात महिलांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे, हा पहिलाच मुद्दा. कारण आता थोडंसं का हे बदललंय, मुलींचं स्वतःकडे पाहणं किंवा घराकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय. पण आतापर्यंत काय असायचं किंवा अजूनही तसंच होतं, आपण स्वतःला म्हणजे बायका मुली स्वतःला बाजूला ठेवतात, आधी घर, नवरा असेल तर नवरा किंवा आधी आई बाबा किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं आणि मग स्वतःचा विचार करणार, असं अर्थात हे केलंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर स्वतःकडे लक्ष देणं सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे एक वेळ निघून जाते आणि तेव्हा आपल्याला रिअलाईज होतं की ह्या सगळं करता करता आपण स्वतःचं जगणंच विसरलो. त्यामुळे बाकी काही न करता जे ज्या क्षणी वाटतं ते त्या क्षणी करावं, स्वतःला जे करावं असं वाटतं ते करावं. वेळ निघून गेल्यावर मग काही नाही राहत आणि काहीच करता येत नाही. स्वतःसाठी वेळ द्या छान, स्वतःसाठी जगा, एवढंच म्हणेन.
तुम्ही अनेक एंटरटेनमेंट माध्यमांमध्ये काम करत आला आहात, तर टीम वर्कचा गुरुमंत्र काय?
टीम वर्कचा गुरुमंत्र, अपेक्षा नाही ठेवायची कुठलीच अपेक्षा.
चा गुरुमंत्र काय?
टीमवर्क नाही, अगदी कुठल्याही रिलेशनशिपमध्ये मला हेच वाटतं की मी तुझ्यासाठी हे केलं मग तू माझ्यासाठी हे केलंच पाहिजे, ही जर अपेक्षा केली तर संपलंच, कुठलंच नातं पुढे जाणारच नाही. पण अपेक्षा न करता आपण काय म्हणत कोणताही मोबदला न घेता किंवा कुठली अपेक्षा न करता केलेलं प्रेम असतं त्याला काही त्रासच होत नाही ना, कारण हर्टच नाही होणार की अरे यार मी याला I love you म्हटलं आणि ह्याने मला परत रिटर्न काही बोललाच नाही, असं कसं केलं त्याने, हा हे दुःखच होणार नाही ना. हे असं आहे, हे असं आहे, मला छान वाटलं या किंवा असं हल्ली असं होतं की गॉसिप किंवा भांडणं किंवा ह्या सगळ्या गोष्टींना किंवा रिलेशनमध्ये किंवा ग्रुपमध्ये ताटातूट होण्याचं कारण असं असतं, अगं तुला माहिती आहे तो तुझ्याविषयी असं बोलला होता, काय म्हणतेस तू असं बोलला मला, नाही नाही आता मी बघतेच नाही, हे केलं की संपलं. मग टीमवर्क काय आणि बॉन्डिंग काय काही राहतच नाही. त्यामुळे कोणीतरी सांगितलं आपल्याला ह्याने असं म्हटलं, अच्छा असं म्हटलं का ओके, एवढं म्हटलं की विषय संपतो. फक्त आपल्याला ओके म्हणता आलं पाहिजे आणि पुढे जाता आलं पाहिजे, मग टीम छान राहते आणि नाती खूप घट्ट होतात.
सेटवरील काम करत असताना कोणताही एक लय भारी मोमेंट जो तुम्हाला आत्ता आठवतो?
सेटवरचा <laughs> सॉरी, मला जे आठवते ते माझ्या कामाविषयीच गोष्टी आठवत आहेत, कारण प्रत्येक आर्टिस्टला तेच हवं असतं की आपल्या कामाची पावती मिळणं, आपल्या कामावरती कोणीतरी शिट्टी वाजवणं, कोणीतरी टाळी वाजवणं, कोणीतरी खळखळून हसणं किंवा कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येणं. सो माझ्या आयुष्यात ती मोमेंट आली होती. 259व्या एपिसोडच्या वेळेस माझ्या वाट्याला काम आलं होतं, मला पानभर बोलायचं होतं आणि मला टेन्शन आलं होतं, दडपण आलं होतं, कारण आधी मला फार काही माझ्या वाट्याला नव्हतं. आणि पहिल्यांदा मंजू रघुनाथ दादाला जाब विचारते की माझ्या मुलाचं काय, वाटणीचं काय, वाटणीमध्ये ती हिस्सा मागते आणि हे पानभर माझं मला बोलायला आलं होतं. आणि माझं पाठांतर चोख असतं, मला पाठांतर होतं माझं छान आणि ते परफॉर्म केलं मी. आणि सरांनी तो मला माझी माझी मुभा दिली. सरांनी तो माझा पूर्ण पॅच वन टेक घेतला आणि तो पूर्ण पॅच वन टेक झाल्यानंतर, आणि अदरवाईज सर मला ओरडत असतात, म्हणजे मंजू हे सगळ्यांचं आवडतं कॅरेक्टर आहे, काही झालं तरी सर मला मंजुमल म्हणतात, ती वेगळी गोष्ट. सो मी असं एक कॉमेडी कॅरेक्टर असतं सगळ्यांसाठी, माझी मजा घ्यायला सगळ्यांना फार आवडतं. सो माझा तो टेक संपला, खूप इमोशनल आणि खूप सेन्सिटिव्ह असा तो विषय होता, कारण पहिल्यांदा मंजू घरातल्या वाटणीविषयी बोलते. माझं बोलणं पूर्ण झालं आणि सरांनी माईकवर तेव्हा म्हणाले, मंजुमल कमाल, म्हटलं आईच्या गावात, म्हणजे आणखी आर्टिस्टला काय हवं असतं जेव्हा तिचं डिरेक्टर एखाद्या कामावर अशी काहीतरी पावती देतो आणि मग सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसलं मला, सगळ्यांनी मला खूप अप्रिशिएट केलं, ते मी नाही विसरणार कधीच. खूपच मस्त मुमेंट होती माझ्यासाठीची. उमा आणि रघुनाथ आमच्या खोदघरातला सगळ्यात जो पाया आहे आमचा, ज्याच्यावर आमचं खोदघर उभं आहे, असे उमा आणि रघुनाथ.
ठीक आहे.
जसे सिरियलमधले जे कॅरेक्टर्स आहेत ना, रघुनाथ दादा आणि उमाताई, ते मूळ आयुष्यात पण तसेच आहेत. म्हणजे कधी कधी असं म्हणतो की आपण जे प्रत्यक्ष आयुष्यामध्ये आपले काही कॅरेक्टरिस्टिक्स असतात ना, ते आम्ही कधी कधी आमच्या कामात पण दिसून येतात. तर मला वाटतं रघुनाथ दादा तसेच आहेत आणि उमाताई सुद्धा. रघुनाथ दादा आणि अशोक सर खूप सिमिलर आहेत आणि उमाताई आणि खुशबू सुद्धा. त्या दोघांनी जसं हे घर बांधून ठेवलं ना, तसं मी म्हणते आमच्याकडे जे टीमबद्दल बोललं जातं ना, टीम खूप बांधून आहे किंवा आमच्यामध्ये खूप एकी छान आहे, या सगळ्याला कारणीभूत खरं तर ते दोघेच जण आहेत. अशोक सरांचा एवढा मोठा अनुभव आणि त्यांनी इतक्या लोकांबरोबर काम केलंय, तिकडचा त्यांचा अनुभव, त्यांनी आमच्या वर्कशॉपच्या दिवशीच आमच्याबरोबर सगळं त्यांनी काही काही गोष्टी शेअर केल्या होत्या की नवीन काम करताना कसं काय आपण पुढे जाणार होतो वगैरे. सो त्यांनी आम्हाला बाबांसारखं त्यांनी आम्हाला पकडून ठेवलं होतं आणि उमाई सावरणारी. सो असे हे दोघे जणांनी तो इतका छान आमचा ग्रुप बांधून ठेवलाय ना, त्यामुळे त्यांच्यासोबत काम करताना म्हणजे ऑफस्क्रीन सुद्धा बऱ्याच गोष्टींसाठी काही अडलं तरी आमचा एक फोन केला अशोक सरांना, रघुनाथ दादाला, की आमचं काम सॉल्व्ह होतं. खुशबूला कुठली अडचण आली तर तिला सांगण्याच्या आधी ती अडचण सॉल्व्ह झालेली असते. त्यामुळे त्या दोघांचं खोदघरातलं अस्तित्व खूपच महत्त्वाचं. आणि अर्थात आता जसं जसं वर्ष होत आलंय तर जसं ते खोदघरामध्ये इम्पॉर्टंट आहे, तसं तर आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात पण ते तितकेच इम्पॉर्टंट झाले.
प्रेक्षकांसाठी जाता जाता एक निरोप आणि राहिलेली एक शेवटची गोड बातमी.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्या सिरियलमध्ये येणारा भला मोठा ट्विस्ट म्हणजे आमची उमाई म्हणजे खुशबू प्रेग्नंट आहे. तिच्याकडे आता गुड न्यूज आहे, तिच्याकडे बाळ येत आहे नवं. सो त्यासाठी खुशबू आपल्या ह्या सिरियलचा निरोप घेते. खुशबू आपल्या या सिरियलचा निरोप घेते आणि तिच्या जागी नवी उमाई येते, पल्लवी वैद्य हे कॅरेक्टर साकारणार आहे. तर आम्हाला आनंद आहे, दुःख सुद्धा आहे ऑफकोर्स, पण खुशबू आता एका चांगल्या गोष्टीसाठी बाहेर पडते आणि आता लवकरच ती बाळासोबत येणार आहे. तुम्हाला पुन्हा एकदा ती बाळासोबत दिसणार आहे. सो असं सगळं आहे छान. तो पल्लवी, तुम्ही खुशबूला उमाईला जेवढं प्रेम दिलं तेवढं तुम्ही पल्लवीच्या उमाईला सुद्धा तेवढंच प्रेम द्याल आणि आमच्या सोबत असाल अशी अपेक्षा करते. आणि मला माहिती आहे अशी आत्तापर्यंत तुम्ही Sara Kahi TichyaSathiला जी साथ दिली ती पुढेही अशीच सोबत ठेवणार आहात आणि पल्लवीवर सुद्धा तेवढंच प्रेम करणार आहात. आता मंजूचं महत्त्वाचं जे टॅगलाईन असतं त्याच्याशिवाय इंटरव्ह्यू संपत नाही. तर Marathi Chitrasrushti Sara Kahi TichyaSathiच्या सेटवर आली आहे एक गोड बातमी शेअर करण्यासाठी. Marathi Chitrasrushti Sara Kahi TichyaSathiच्या सेटवर आली आहे एक गोड बातमी शेअर करण्यासाठी. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 6:30 वाजता पाहत राहा Sara Kahi TichyaSathi, Sara Kahi TichyaSathi, Sara Kahi TichyaSathi. Thank you.